ते काय सांगाल, काल उपोषणाला बसला होता तुम्ही?
माझं नाव राजेंद्र धर्मजी जाधव. आम्ही काल पोस्टाच्या समोर उपोषणाला बसलो होतो. दिवसभर साधारणतः आम्ही 100 लोक उपोषणाला बसलो होतो. सकाळी आम्ही 10ला उपोषणाला बसलो होतो. 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पोस्टाचा एकही माणूस ते आमच्या आम्ही जे उपोषणाला बसलो होतो त्या संदर्भात कोणी आम्हाला विचारणा केली नाही. त्यानंतर 5 वाजता पोस्टाचे श्री घोले साहेब, प्रवर डाक जो जो मेन आहे तो आमच्याकडे आला आणि त्यांना आमच्याशी संवाद साधला की आम्ही उपोषणाला जे बसलो होतो त्याचं कारण असं की आम्ही 20 मार्चला आमचे पैसे गेलेत, म्हणजे करोड रुपयांचा हा घोटाळा झाला आमच्या उघडकीस आलं 20 मार्चला. त्यानंतर आम्ही पोस्टामध्ये आमचे क्लेम घेण्यासंदर्भात गेलो, त्यांना आमचे क्लेम घेतले आणि क्लेम घेतल्यानंतर आम्हाला सीबीआयची इन्क्वायरी झाली. सीबीआयची इन्क्वायरी झाल्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमचे एक महिन्याच्या आत तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. कारण की आम्ही जे पोस्टात पैसे गुंतवले होते MI scheme खाली, RD खाली किंवा किसान विकास पत्रासाठी, तर त्यांना आम्ही एकच प्रश्न केला की आमची खाती तुमच्याकडे असताना, आम्ही खातेदार नसताना आमच्या खात्यातून तुम्ही करोड रुपये, लाखो रुपये काढले कसे? म्हणजे आम्ही जर असं आलो तर आम्हाला तुम्ही 20,000ची रक्कम देत नाही आणि आम्ही नसताना मग 4-4 लाख माझ्या खात्यातनं तर 4.5 लाख रक्कम विड्रॉ केलेली आहे. म्हणजे मी नसताना माझ्या प्रत्यक्ष एजंटनं ही 4.5 लाख रुपये रक्कम विड्रॉ केलेली आहे, खात्यातनं इतरत्र ट्रान्सफर केलेली आहे.
रोलिंग घ्या सर.
मग त्यानंतर आमचं असं लक्षात आलं की पोस्टातील कर्मचाऱ्यांनी आणि कल्याणीनं मिळून जवळजवळ हा करोड रुपयाचा, 25 ते 30 कोटी रुपयाचा आमच्या सर्व खातेदारांच्या खात्यातून रकमा परस्पर काढून इतरत्र फिरवून केलेला आहे. आणि हा सदर घोटाळा त्यांना केला आणि केल्यानंतर आम्ही त्यांना उपोषणास बसलो. उपोषणास बसलो तरी आमची त्यांना दखल घेतलेली नाही. आम्हाला सरळ सरळ घोले साहेबांना असं सांगितले की आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला लेखी द्या किंवा आमचे जे क्लेम तुम्ही घेतलेले आहेत ते क्लेम कधी मंजूर होणार, ते आम्हाला अशीच उडवडीची उत्तरं देत आहेत की आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवलेले आहेत, पुण्यात पाठवलेले आहेत, तुमच्या सह्या जुळणात म्हणून परत आली, अशी कारणं देतात. कारण का हे कारणं द्यायचं त्यांचं कारण नाही, कारण का चूक ही पोस्टातील कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. एजंटच्या नावानं बोगस पैसे त्यांच्या ह्याच्यात नसताना त्यांना लाखो रक्कम, करोड रक्कम रोख स्वरूपात दिली, ही त्यांची चूक आहे. आम्हाला त्यात वेठीस धरू नका. आमचे पैसे पोस्टाने द्यावेत. त्यांना काय असेल ते त्यांचा विषय इंटरनल असेल. त्यांना चूक केली ना कर्मचाऱ्यांना, त्यांच्यावर तुम्ही रितसर फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांना अटक करा किंवा त्यांचे अकाउंट सीज करा. पण आमचे पैसे द्यायला पोस्ट बांधील आहे ना, आम्ही पोस्टावर विश्वास ठेवून पैसे आम्ही पोस्टात जमा केले होते. त्यामुळे आमची एवढीच अपेक्षा आहे की पोस्टानं आमचे पैसे त्वरित आमच्या खात्यात जमा करावेत. ते जे काय केसेस असतील, काय असतील, एक तर चूक झालेली आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे, पत्रव्यवहार झालेले आहेत, 100% हे पैसे त्यांना कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे गेलेले आहेत. आणि आज आम्ही असा स्टँड घेतलेला आहे की आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला तुम्ही लेखी द्या. म्हणजे तो घुले जे आहे प्रवर डाक अधीक्षक, इतका क्लास 1 ऑफिसर असणाऱ्या व्यक्तीनं आमच्याशी अशा पद्धतीनं उद्धट उत्तर केली की मी तुम्हाला काही लेखी देऊ शकत नाही आणि माझ्याकडे मी देऊ शकतो, तुम्हाला काय करायचं ते करा. त्यामुळं आम्ही 5 वाजता त्यांना अशा पद्धतीची उत्तरं दिल्यामुळं आम्ही सर्वजण नाराज झालो. म्हणजे आमच्याकडे आता जगण्याशिवाय म्हणजे आत्मदहन करण्याशिवाय पर्यायच नाही. कारण काय झाले, ज्येष्ठ नागरिक आहेत, आता ज्येष्ठ नागरिकांचे पैसे गेले, कोणी लग्नासाठी पैसे ठेवले होते, लग्न मोडली, ह्याच्यात आमचे 2 खातेदारांचा ऑलरेडी टेन्शन मृत्यू झाला. हेही घुले साहेबांना माहिती आहे की ह्या लोकांचा मृत्यू झाला आपल्या ह्या चुकीच्या कारणामुळे. त्यांच्या दालनात आमच्या अशा 4-5 बैठका झाल्या, तरी देखील ही व्यक्ती जर अधीक्षक जर ही करत नसेल, दखल घेत नसेल, तर मला असं वाटतंय की आम्हाला आता आत्मदहन करण्याशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे आम्ही पोस्टाच्या आवारामध्ये सामूहिक आम्ही आत्मदहन करणार आहोत आणि ह्या आत्मदहन करणाऱ्याला सर्वस्वी जबाबदार पोस्टाचा घुले आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी पुण्यातले राहतील, हे मी आता सांगू इच्छितो. आणि इतरही मला मीडियामार्फत एक मला अशी विनंती करायची मीडियाला की ही बातमी जास्तीत जास्त प्रमाणात कशी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचेल किंवा जे आता नवीन खाती झालेले आहेत, कॅबिनेट मंत्री असतील त्यांच्यापर्यंत ही कशा पद्धतीने माहिती पोहोचेल, ही एवढीच मीडियाला आम्ही विनंती करतो. कारण का आमचं कुठलंही दखल घेतली जात नाही, आमची कुठलीच दखल घेतली जात नाही. कारण का ही सगळी सामान्य माणसं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना नीट लिहिता येत नाही, त्यांना म्हणजे वय झाल्यामुळे त्यांना काही गोष्टी करता येत नाहीत. ह्यांचा गैरफायदा ह्या लोकांना घेतलेला आहे आणि सरळ सरळ पोस्टातील जे अधिकारी आहेत ते आमचे उद्धट प्रमाणात आमच्याशी बोलतात, आम्हाला दम टाकतात की तुम्ही जर असं काय केलं तर आम्ही तर तुम्हाला आता क्लेम देणार नाही, इथपर्यंत ह्यांची मजल गेलेली आहे. तर माझी मीडियाला एवढी कळकळीची विनंती आहे की मीडिया हा आपल्या समाजाचा लोकशाहीचा एक मार्ग आहे आणि सर्वांच्या वतीनं मी एक अशी पुन्हा एकदा मीडियाला विनंती करतो की ही बातमी जाऊ द्या त्यांच्यावर, म्हणजे ही एकदा तपासणी त्यांना खाली येऊन केली ना या डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की यांना किती करोड रुपयाचा घोटाळा केलाय. इतकं म्हणजे तुम्ही एकदा माहिती मागवल्यानंतर प्रशासनाच्या बी लक्षात येईल की ह्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर घोटाळा केला कसा. तर माझी एवढीच विनंती आहे मीडियाला की ही जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही वरती त्या संबंधित विभागांना हे मीडियामार्फत व्हायरल करावी आणि ह्याची सखोल तपासणी करून यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून आमचे पैसे मात्र पोस्टानं आम्हाला द्यावेत, ही एवढीच विनंती. धन्यवाद.